तत्कालीन आरोग्यमंत्री सन्माननीय श्री Rajesh Tope साहेब यांनी त्यावेळेला जी कामं केली याचा मला या ठिकाणी उल्लेख करावा लागेल, कारण मी स्वतः त्या ठिकाणी त्यांचं काम स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, स्वतःची घरची परिस्थिती, स्वतःचं पर्सनल स्पेस सोडून सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना राजकारणी हा फक्त राजकारणी नसतो, तो समाजकारणी असतो. तो वेळप्रसंगी मोठ्या मनाने आपल्या स्वतःचं आयुष्य बाजूला ठेवून, आपल्या कुटुंबाची बाजूला सगळं ठेवून लोकांसाठी कसा झटू शकतो ह्याचं एक उदाहरण म्हणून मी Rajesh Tope साहेबांकडे त्या काळात बघते.
त्यांनी केलं. कारण
ते जालनाचे पालकमंत्री जरी असले तरी मला आठवते की त्या काळामध्ये ते पूर्ण महाराष्ट्रभर दिवसांरात्र फिरत होते. एवढी मोठी यंत्रणा मला वाटतं एवढ्या कमी वेळामध्ये निर्माण करण्याचं काम करण्यामध्ये सन्मान्य टोपे साहेबाचा खूप मोठा हात. जमिनीवर काम करत असताना, एक भीतीचं वातावरण असताना, रस्त्यावर कोणी नसताना एकटा फिरणारा माणूस म्हणून मी टोपे साहेबांकडे बघते. ज्या चळवळीने, ज्या तळमळीने आणि ज्या जिद्दीने त्यांनी त्या काळात काम केलं ते फक्त महाराष्ट्रासाठी उल्लेखनीय काम नाही आहे, तर मला वाटतं देशभरासाठी आणि जगभरासाठी उल्लेखनीय काम आहे.
होऊ शकलो आणि आणि म्हणूनच
जगामध्ये आज इतर देशांच्या बरोबर ज्यावेळी आपलं नाव घेतलं जातं त्यावेळेला ह्याच्यामध्ये सन्मान जर कोणाचा करायचा झाला तर नक्कीच आरोग्यमंत्री म्हणून Rajesh Tope साहेबांचा होईल.
ठिकाणी सांगू
ते आणि टोपे साहेबांना मनापासून शुभेच्छा देते की आपलं केलेली काम कधी व्यर्थ जाणार नाही, जनता हे काम विसरत नाही.
होती जनतेला माहीत
जमिनीवर काम करणारा नेता, जनमानसातला नेता आणि लोकांमधला उमदा नेता, जो व्यर्थ बोलत नाही, जो लॉजिकल बोलतो, त्यांना माहिती आहे की जो अभ्यासू नेता आहे.
आहे आणि.
मी त्यांना मनापासून शुभेच्छा देते.